अमृतेश्वर मंदिरातील ही बसवण्णाची मूर्ती आहे. ही 8 फूट उंचीची आहे. हा सजीवंत बसवण्णा असं याला म्हटलं जातं. या बसवण्णाच्या समोर आपल्याला अनेक घंट्या दिसून येतात. ज्यांच्या मनोकामना पूर्ण झालेल्या आहेत त्यांनी या घंट्या अर्पण केलेल्या आहेत. आणि हा जो बसवण्णा आहे हा मनोकामना पूर्ण करणारा आहे असं म्हटलं जातं. आणि प्रत्येक वर्षी हा गव्हाच्या कणा एवढं वाढत जातो असं या गावातल्या लोकांची श्रद्धा आहे आणि अनेकांचं हे कुलदैवत आहे. मित्रांनो, मार्च आणि एप्रिलमध्ये या मंदिरामध्ये नैसर्गिकरित्या किरणोत्सव होत असतो आणि हा किरणोत्सव बसवण्णाच्या शिंगातून च्या मध्यातून हे सूर्यकिरण महादेवाच्या पिंडीवर पडत असतात आणि हे पाहण्यासाठी येथील लोकांची गर्दी होत असते.